नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर प- पोळा आहे मित्रांनो, बैल पोळा. तर बैल पोळा निमित्तानं तर आपण आजच पहिल्या दिवशी त्यांना चारा घेऊन जातो मित्रांनो. पाहू द्या, बैलगाडी घेऊन जातो आता घरी आणि चारा कापून पूर्ण गाडा भरून घेतलेला आहे मित्रांनो. तर त्यांना पूर्ण दिवस चारा लागेल म्हणून आपण पूर्ण जास्त चारा भ- भरून चारा कापून घेतला आहे. आपल्या शेतात खूप चारा होता, ते चारा आपण सगळं कापून घेतलं. बांधण आपला भरपूर चारा आहे, तर त्याला जवळजवळ आपल्या बैलांना अं, दोन ते तीन दिवस पुरेल एवढा गाडा भरून घेतलेला आहे मित्रांनो. जेणेकरून पोळा असल्यामुळे कारणानं त्यांना आपण भरपूर आरामात खाऊ पिऊ घालू शकतो उद्या, कारण की पोळा असल्यामुळे त्यांना आपण उद्याचा दिवस त्यांचा साजरा केला जातो. आपण पोळा निमित्त पोळा हा सण आपण साजरा करतो मित्रांनो बैलांसाठी. तर आपण त्याच्यात त्यांना सजवून नटून त्यांना आपण खूप काही सजवतो. यासाठी आपण बैलपोळा साजरा करतो मित्रांनो. वर्षातून एकदा येणारा सण आहे, तर आपण नेहमी साजरा करतो मित्रांनो प्रत्येक वर्षाला. तर ह्या वर्षी पण आपण साजरा करणार आहे. प्रत्येक वर्षाला आपण साजरा करतो मित्रांनो, कारण की हा सण आपल्या बैलांचा मेन आहे मित्रांनो. हे आपले बैल खूप कष्ट करता, अं, त्या- त्याच्यासाठी आपण अं, बैलपोळा करतो मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपण चारा वगैरे सगळं काही नियोजन आजच करून ठेवलेलं आहे, जेणेकरून उद्या डायरेक्ट त्यांना आपण अ, अ, सकाळी चारा खाऊन आणि परत दुपारच्या वेळेस आपण सजून त्यांना आपण बैलपोळा साजरा करण्यात येईल मित्रांनो आपल्या. तर बैलपोळा कसा पद्धतीने आमच्या गावाकडं कशा पद्धतीने साजरा केला जातो, कशा पद्धतीने साजरा केला जातो ते आपण तुम्हाला आपण दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो. तर आपण नक्कीच ते व्हिडिओ बनवू. आपण बैलपोळा कसं साजरा करतो, बैलांना कसं सजवलं आहे आपण, अशा पद्धतीने आपण एक व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. तर उद्या आपला बैलपोळा आहे, तर सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळाच्या एक दिवस अगोदर हार्दिक शुभेच्छा. सर्व शेतकरी बांधवांना मनापासून अं, आपल्या बैलपोळाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.